हम्म, चालेल.
इथं घरीच बाईट द्या ना साहेबांबरोबर, घरीच बाईट द्या ना.
हम्म. बरं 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 हां.
सहा महिन्यापासून ठरलं होतं म्हणून तुम्ही सांगताय. सहा महिन्यापासून तुमची आणि धैर्यशील मोहिते पाटलांची चर्चा चालू आहे.
निश्चितपणानं गेल्या पाच वर्षापूर्वी ज्याही पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं फसवणूक केलेली होती ती पुन्हा फसवणूक होऊ नये म्हणून आम्ही दोघं जागरूक होतो.
आता एक ठरलं एकत्र, तीस वर्षाचं वैर संपलं.
नाही, आता संपलंच ना, आम्ही एकत्रपणानं काम करायचं ठरवलेलं आहे.
सहा महिन्यापासून सहा महिन्यापासून प्लॅनिंग चालू होतं, मग विमानाने गेला, हे काय होतं म्हणजे सगळं?
नाही, विमानाने गेला म्हणजे त्यांना हिशोब विचारायला गेलो, काय मागायला गेलो नव्हतो. आमच्या आयुष्यातली दहा वर्ष का वाया घालवली?
आपण आता भाषणामध्ये म्हटलात की भैयांवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि आपला जातीचा दाखला रद्द करण्याचं आपल्याला षडयंत्र रचलं जातं. नक्की काय प्रकार आहे?
नाही, षडयंत्र रचलं जात नाही, पण धमक्या दिल्या जातात आणि त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्याच्या धमक्या दिल्या जातात. हे अशा पद्धतीचं राजकारण या राज्यामध्ये कधीही झालं नाही.
कशाचा गुन्हा दाखल करण्याचा?
नाही, पण एक पाच वर्षापूर्वी कुणाचा तरी ॲक्सिडेंट होऊन त्या ठिकाणी मृत्यू झाला होता. त्या प्रकरणामध्ये यांना अडकवणं आणि अडचणीत आणणं अशा पद्धतीचा तो विषय आहे.
तुम्ही विधानसभेला दिला तर त्यानंतर तुम्ही मोहिते पाटलांना आज पाठिंबा देत आहात, फडणवीसांवर राज्य नेतृत्वावर विश्वास राहिला नाही असं म्हणायचं?
नाही, असं नाही. आम्ही गेल्या दहा जवळजवळ तीस पस्तीस वर्षापासून भारतीय जनता बरोबर पार्टीबरोबर काम करत होतो. गेल्या पाच वर्षापूर्वी आम्ही दोघांनी मिळून एक लाख मताचं लीड दिलं होतं आणि त्यानंतर पक्ष नेतृत्वाने पुढच्या तीन महिन्यामध्ये विधानसभेला माझी फसवणूक केली.
आता राष्ट्रवादीत राहायचं का अजितदादांकडे जायचं का तुतारीकडे जायचं?
आणि आता अजितदादांच्या गटामध्ये बारामतीचा अजितदादाचा पराभव करेपर्यंत मी इथं आहे आणि दादांचा पराभव केल्यानंतर मात्र
अजितदादांचा गट सोडणार पराभव करून.
हा पराभव करून त्यांचा गट सोडणार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.